इथे बसतो मुंबईचा अनंत खेतवाडीचा अनंत. केवढा मोठा मंडप बांधलेला आणि खूप मस्त सुंदर मूर्ती इथे बसते. खेतवाडीचा गणराज इथे बसतो. वर्ष खूप मोठा असा मंडप इथे बांधायला सुरुवात झालेली आहे बघा. खेतवाडीच्या गणराजची ट्रॉली आहे बघा. महाराजाची, मुंबईच्या महाराजाची गणपतीची इथे मूर्ती बनते आहे आणि हा आहे त्यांचा मंडप मध्ये. आणि इथे बसतो ओम तांडव बघा आणि ओम पण इथे बनणार आहे बघा. ही आहे ओम तांडवची ट्रॉली. इथे बसतो खेतवाडीचा चिंतामणी आणि यांचं वर्ष यावेळेला पंच्याहत्तरावं. आणि खेतवाडीचा महागणपती अशी मोठी मूर्ती इथे पण बसतो. आणि खेतवाडीचा राजा पाच वर्षानंतर पुन्हा आगमन होणार आहे तीन ऑगस्टला गणसंकुलमधला. खेतवाडीचा मोरया हा गणपती आहे इथे. इथे बसतो खेतवाडीचा लंबोदर आहे, वर्ष सिक्स्टी एट आहे. ही खेतवाडीची तिसरी क्रॉस लेन आहे आणि इथे बसतो खेतवाडीचा सुखकर्ता मूर्ती असते ही. म्हणजे एवढ्याशा छोट्याशा जागेमध्ये एवढा मोठा गणपती बाप्पा इथे. खेतवाडीच्या प्रत्येक लेनमध्ये ना जी स्टार्ट टू एंड पर्यंत असते ना, इथे सर्वात मोठ्या मोठ्या आणि उंच उंच मूर्त्या इथे बसवल्या जातात. सहावी गल्लीमध्ये बसतो बसतो मुंबईचा सम्राट. इथे दहीहंडी लावलेली आहे ही बघा. मला वाटतं इथे प्रॅक्टिस वगैरे होत. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti vlogs. तर मित्रांनो आपण काल बघितलं, आपण परेलचे सगळे अपडेट घेतले, परेल लालबाग वगैरे, बकरी अड्डा हे सगळे काल तुम्ही बघितले अपडेट. आणि आज आपण आलो आहे खेतवाडी इथे. बहुतेक आपल्याला पंधरा दिवस झाले असेल इकडे येऊन आणि आज आपण पंधरा दिवसांनी परत आलेलो आहे इकडची अपडेट घ्यायला. खूप सारी अपडेट आहे इथे, खूप सारे मंडप इथे बनवून रेडी आहेत, तर तेच आज आपण इकडे बघायला आलेलो आहे. तर आपण आहेच आता खेतवाडीमध्ये पोहोचलोच आहे आणि आपण सुरू करणार आहे खेतवाडीच्या अनंतपासून. आणि एकदम जिथे खेतवाडीचा अनंत बसतो तिथून ते पूर्ण एंडपर्यंत ही सगळी गल्लीची आपण अपडेट घेणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट करायची आहे. गणपती बाप्पा मोरया. हे बघा खेतवाडीच्या ज्या गल्ल्या आहेत ना ते तिकडनं चालू होतात. आणि तुम्हाला जर यायचं झालं ना ते इथे जवळचं स्टेशन आहे ग्रँट रोड, तुम्ही समोरून तिकडनं येऊ शकता, दहा मिनिटाचा रस्ता आहे. आणि आपल्याला पहिलाच इथे आपण येणार ना तर आपल्याला इथे खेतवाडीची तेरावी गल्ली इकडे लागते हे बघा. आणि इथे बसतो मुंबईचा अनंत, खेतवाडीचा अनंत. मी तुम्हाला आहे ना फोटो पण देईल साईडला, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणता गणपती इथे बसतो. आणि हे बघा इथे आहे ना लास्ट टाइम काहीच अपडेट नव्हती आणि आता नाही इथे आपल्याला समोर मंडप बांधलेले दिसत आहेत. आपण पुढे जाऊन बघूया आता.
हे बघा, आपण आलो आहे इथे आता. स- सध्या ना इथे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याचा आवाज येतोय. आणि इथे आहे ना बघा केवढा मोठा मंडप बांधलेला आणि खूप मस्त सुंदर मूर्ती इथे बसते. तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवलीच असेल आता. आणि हे बघा इथे ना, हे बघा एवढं काम झालेलं आहे, मंडप बांधून झालेलं आहे वरती. आणि आता इथे डेकोरेशनचं पण काम सुरू होत आहे. तर आता सध्या ही अपडेट होती इथली. मित्रांनो, आता तुम्ही बघितला हा मुंबईचा अनंत माझ्या मागेच आहे. आणि आता पुढचा गणपती आपण बघणार आहे खेतवाडीचा गणराज. आता आपण तिकडे जाऊया. हे बघा, आता आपण तिकडे बघितला अ, मुंबईचा अनंत आणि आता इथे आपण बघणार आहे खेतवाडीचा गणराज इथे बसतो. वर्ष त्यांचं सहासष्ट आहे या गणरायाचं. आणि आता मी तुम्हाला त्यांचा मंडप दाखवतो. मंडप इथे बघणार ना तुम्ही, खूप मोठा असा मंडप इथे बांधायला सुरुवात झालेली आहे. बघा केवढा मोठा म्हणजे डेकोरेशन करतात. आणि ह्यांची ट्रॉली आहे ना, ही बघा ट्रॉली अजून ह्यांची इथेच आहे, ह्याच्या मागे झाकलेली आहे. ही बघा, ही खेतवाडीच्या गणराजची ट्रॉली आहे बघा. आणि समोरच बसतो खेतवाडीचा गणराज. आता ना आपण तुम्हाला ना आतमधून पण दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, चला आता आपण पुढे आलोय आणि हा मंडप पण ना खूप मोठा असा मंडप आहे. आणि इकडनं आतमधून आपण बघूया. हे बघा, आतमधून पण आता ना हे फळी विळी मारण्याचं काम चालू आहे. आणि हा मंडप तर बघा केवढा मोठा आहे. हा हाईटला पण खूप मोठा आहे. हा रस्त्याच्या मधोमध आहे, हा रस्ता पूर्ण बंद होऊन जातो. हे बघा, आणि इथे बसतो खेतवाडीचा गणराज. तर आता आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितला होता हा खेतवाडीचा गणराज होता. आणि आता आपण बघणार आहे मुंबईचा महाराजा. तर आता आपण तिकडे पहिला पोहोचूया आणि मग ती अपडेट घेऊया. मित्रांनो, आपण पहिला बघितला मुंबईचा आनंद, त्याच्यानंतर बघितला आपण मुंबईचा गणाधीश आणि आता आपण आलोय खेतवाडीची अकरावी गल्ली, जिथे बसतो मुंबईचा महाराजा. आणि ही अकरावीमध्ये हा अकरावी गल्लीमध्ये हा गणपती बसतो आणि ह्यांचा आगमन असणार आहे दहा ऑगस्टला सकाळी अकरा वाजता. आणि त्यांची मूर्ती जी आहे ना ही इथे बनते आहे. खेतवाडीच्या महाराजाची, मुंबईच्या महाराजाची गणपतीची इथे मूर्ती बनते आहे. आणि हा आहे त्यांचा मंडप. आणि आता आपण पुढे जाऊन बघणार आहे, कारण का इथे बघा केवढा मोठा मंडप आहे हा वाला. हे बघा, हाईट पण याची खूप जास्त आहे इथे. आणि आता हे दोन्ही साईडनी मला वाटतं पॅक होईल. आणि त्याचं आगमन आहे बघा, मी तुम्हाला बोललो ना इकडनंच आगमन होणार आहे मुंबईच्या महाराजाचं. हे बघा, आणि केवढी हाईट आहे बघा, जवळजवळ पाच ते सहा माळे याची हाईट आहे मंडपाची. हे बघा पुढे पण बघा, हा एवढाच वाटतोय पण मूर्ती बसणार आहे इथे. हे बघा, तर आता तुम्ही बघितला हा मुंबईच्या महाराजाचा मंडप अपडेट आणि मला वाटतं मूर्ती बनायला पण सुरुवात झाली असेल. आता आपण पुढे जाऊया. आता आपण तिकडे बघितला होता मुंबईचा महाराजा आणि आपण आलो खेतवाडीच्या दहाव्या गल्लीमध्ये आणि इथे बसतो ओम तांडव बघा. आणि ओम तांडवचा पण मंडप इथे बांधून रेडी झालेला आहे. हे बघा, समोरच तिकडे गणपती बसतो आणि त्याची ट्रॉली पण तिकडे ठेवली आहे. आपण बघूया. तेरे को मालूम है ये मेरा डेयरी है. ये देख Sudhir, क्या खाने का है तेरे को? फ्री में खा सकता है, मेरा ही है, कुछ बोलेगा नहीं है, <laughs> मेरा डेअरी. चला आहे. बघा, समोरच आपल्या आहे ओम तांडवचं मंडप आहे आणि खूप अ, मोठा हा मंडप आहे. कॅमेरात दिसतो की मालूम नाही, माहिती नाही. आणि समोरच त्यांना ठेवली आहे बघा, अ, तिथे ट्रॉली ठेवली आहे. ट्रॉली आहे खेतवाडीच्या युवराजची ट्रॉली आहे हे बघा. अ, आता आपण आहे मंडपापाशी आणि बघूया आता आपल्याला इथे काय बघायला मिळत आहे, केवढा काम झालंय ते. पूर्ण पॅक आहे, पुढून नाही वाटतं त्याचा एंट्रन्स. बघा, आपण इकडनं बघूया आता ओम तांडवचं. इथे ट्रॉली वगैरे तर आहे ही बघा ही वाली. बाकी मंडप बघा केवढा मोठा आहे इथे आणि मूर्ती पण इथेच बनणार आहे. हे बघा, ही आहे ओम तांडवची ट्रॉली दिसत असेल. हे बघा, समोरच आहे ना ओम तांडव बसतो आणि त्याच्या समोरच्या लेनमध्ये नाही बघा इथे एक ट्रॉली आहे पण नाव नाही. इथे कोणता तरी गणपती बसत असेल. हे बघा, ओम तांडवच्या समोरची लेन. जर कोणाला माहिती असेल तर कमेंट करा. तेरे को भी नाही पता, ह्याला पण नाही माहिती. जर कोण इथला असेल ना तर कमेंट करा जरा, आम्हाला पण माहिती पडू दे इथे कोणता गणपती बसतो या ही कोणती ट्रॉली आहे ती. हे बघा. चला, आता आपण आलोय खेतवाडीची नववी गलीच्या इथे, जिथे बसतो खेतवाडीचा चिंतामणी आणि यांचं वर्ष आहे यावेळेला पंच्याहत्तरावं. आणि आपले दादा इथे मिळत, आपले सबस्क्रायबर पण आहे आणि इथेच बसतो पण अजून इथे ना काय अपडेट नाही, पण लवकरच इथे अपडेट आपल्याला मिळणार आहे. पुढच्या हप्त्यापासून त्यांचं काम चालू होणार आहे, आपल्याला एवढं इथे माहिती पडलेलं आहे. आणि आता आपण जाणार आहे पुढे. मित्रांनो, आता आपण बघितला तिकडे खेतवाडीचा चिंतामणी आणि त्याच्या बाजूच्याच लेनमध्ये इथे बसतो खेतवाडीचा महागणपती. अशी मोठी मूर्ती इथे पण बसते आणि मंडळाची हाईट तर बघा किती आहे, एवढी मोठी आहे आणि मूर्ती पण खूप मोठी असते. थोडा आतमध्ये मी तुम्हाला दाखवतो. इथे त्यांचं काम आहे ना आता सुरू झालेलं आहे आणि बघा इथे सगळं आता डेकोरेशनचं सामान वगैरे आपल्याला इथे दिसतं तर आहे इथे. आणि खूप लवकरच आपल्याला इथे एक मस्त मंडप आणि मूर्ती आपल्याला बघायला मिळणार आहे. ह्या मूर्तीचं पण आगमन इथलाच होतं. आणि आता आपण आहे ना अ, पुढची लेन आपण बघणार आहोत. हे बघा, आता आपण इकडे बघितला महागणपती आणि आता आपण इकडे बघणार आहे खेतवाडीचा राजा. पाच वर्षानंतर पुन्हा आगमन होणार आहे तीन ऑगस्टला गणसंकुलमधला, नाहीतर त्यांची मूर्ती ना इकडे बनते आणि मूर्तिकार आहे अनिकेत शेवाळे आणि आपल्यासमोर आहे ना त्याचा अ, मंडप आहे. बघा केवढं मोठं आता तिथे बनतंय मंडप. गेल्या वेळेला तर काहीच नव्हतं. आता ही अ, खेतवाडीच्या राजाची ही अपडेट आहे बघा.
ही खंबाटा लेन आहे आणि जेव्हा आगमन सोहळा असणार ना तेव्हा त्यांची फोटोग्राफी व रील स्पर्धा पण असणार आहे तीन ऑगस्ट सकाळी अकरा वाजल्यापासून. तर तुम्हाला इथे पार्ट घ्यायचा आहे, तर भाग घ्यायचा आहे तर तुम्ही इथे घेऊ शकता इथे. चला आता आपण इकडे बघितला खेतवाडीचा राजा आणि आता आपण इकडे बघणार आहे खेतवाडी सातवी गल्ली खेतवाडीचा मोरया हा गणपती आहे इथे. आणि हे बघा इथेच बसतो तो खेतवाडीचा मोरया. पण इथे काय अजून काम चालू नाही झालं, मला वाटतं फक्त इथे ना बांबू वगैरे इथे आणून ठेवलेले आहेत. लवकरच इथे आता मंडप बांधायला पण सुरुवात होईल. आणि आता आपण जाऊया पुढच्या लेनमध्ये. चला आता आपण पुढे आलोय आणि ही बघा ही गल्ली जी दिसते इथे बसतो खेतवाडीचा लंबोदर आहे. वर्ष सिक्स्टी एट आहे यांचं आणि ही चौथी क्रॉस लेन आहे. बघा हा गणपती इथे आतमध्ये बसतो, पण आतमध्ये अजून काय इथे आहे ना मंडप वगैरे काय बांधलेला नाही आहे. तर आता आपण आहे ना इथे पुढे बघूया. लगेच आता ना बाजूला नाही इथे पुढेच पुढच्या लेनमध्ये इथे गणपती बसतो, तो मी तुम्हाला दाखवतोय. बघा समोरच आहे. इथे ना एकदम बाजूबाजूलाच इथे गणपती बाप्पा बसले जातात आणि खूप उंच उंच मोठ्या मोठ्या मूर्त्या इथे असणार आहे. हे बघा आणि इथे बसतो ही खेतवाडीची तिसरी क्रॉस लेन आहे आणि इथे बसतो खेतवाडीचा सुखकर्ता. ही बघा ही त्याची मूर्ती आहे आणि आतमध्ये ना त्यांच्या इथे बघूया आपण बांबू वगैरे आपल्याला बाहेर दिसतात आणि इथे काम झालेलं पण आपल्याला दिसतंय. खूप मोठा गणपती इथे पण बसतो. लहान जागा थोडी लहान आहे पण गणपती खूप मोठा इथे बसतो ह्या लेनमध्ये. हे बघा इथेच आहे आणि इथे हा एवढा मंडप फक्त बांधून इथे रेडी आहे. हे बघा पुढे आता जरा मंडपाच्या आतमध्ये पण आपण बघूया. हे बघा आता जरा ना आपण मंडपाच्या आतमध्ये बघूया. हे बघा इथे यांची ट्रॉली ठेवलेली आहे आणि किती मोठी हाईट असते बघा याची. हा उभी मूर्ती असते ही, म्हणजे एवढ्याशा छोट्याशा जागेमध्ये केवढा मोठा गणपती बाप्पा इथे बसवतात. तर आता आपण इकडे बघितलं, हे बघा या लेनमधनं इथे येतो. आता आपण पुढची गल्ली बघूया. खेतवाडीच्या प्रत्येक लेनमध्ये ना जी स्टार्ट टू एंडपर्यंत असते ना इथे सर्वात मोठ्या मोठ्या आणि उंच उंच मूर्त्या इथे बसवल्या जातात आणि खूप लांबून लांबून लोक इकडे बघायला येतात. जेव्हा आगमन असेल तर आपण कव्हर करणारच आहे, पण जेव्हा गणपती बाप्पा आहे ना मंडपात येऊन बसणार आहे ना ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू, एक सबस्क्राईब फक्त झालाच पाहिजे आपल्या चॅनलला. तर आता आपण आहे ना पुढे बघूया. आता ना आपण इकडे बघितला खेतवाडीचा सुखकर्ता आणि हे बघा ही खेतवाडीची सहावी गल्ली आहे ना, या सहावी गल्लीमध्ये बसतो बसतो मुंबईचा सम्राट. आणि अजून काय इथे मंडप जास्त बांधलेला नाही. हे बघा फक्त नाही साईडने फक्त बांधायला सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला समोरच दिसत असेल. हे बघा इथे दहीहंडी लावलेली आहे. ही बघा मला वाटतं इथे प्रॅक्टिस वगैरे होत असेल, मटकी लावलेली दिसते ना. हे बघा हे बघा, आता आपण आलोय खेतवाडीच्या पहिल्या गल्लीमध्ये आणि इथे बसतो खेतवाडीचा अ, विघ्नहर्ता, पण अजून काय इथे अशी अपडेट दिसत नाही आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपण आहे ना खेतवाडीची ऑल गल्ली अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. खूप काम झालेलं आहे. काय काय ठिकाणी आहे ना मूर्त्या पण बनायला सुरुवात झालेली आहे. काय काय निघणार आहे गणसंकुलमधनं, काय निघतील परेल वर्कशॉपमधनं वगैरे. आणि आता आहे ना आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. आता तुम्हाला काय करायचं, फक्त एक सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे आणि कमेंट आली पाहिजे गणपती बाप्पा मोरया. आपण भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत गुड बाय.